हाय सगळ्यांना. तर चला म्हणलं आता थोडासा व्हिडिओ घ्यावा, निघालोय तर सकाळपासून काही व्हिडिओच घेतला नव्हता. तर आवरत होते बघा घरातलं काम, ही कपडे धुतले, भांडे घासली, परत बॅग भरली. तर तुम्ही तर बघितलंच असणार राजूच्या व्हिडिओमध्ये त्यांनी सांगितलं होतं आम्ही जयंतीला जाणार आहे म्हणून. तर सगळी तयारी झाली, पण एकासाठीच नडतं या आणि एवढ्या उन्हातानाचं निघाल्या. तर सकाळपासून उरकलंय, पण ह्यांचाच तपास नाही उरकायचा. गेलं मनानेच गेल्यात बाहेर आणि आणलं सामान बघा, ते कंगो हे घेऊन आले. म्हणलं पण नाही जाताना मी आणतो, मी चाललोय म्हणून, कारण मागच्या आठवड्यामध्ये मी म्हणलं होतं मला घेऊन चला, मला राधूसाठी ना गळ्यातला हारण ते घ्यायचं आहे, बाकी काय नव्हतं घ्यायचं, फक्त गळ्यातलंच नाही का. मग ह्यांनी आता काय डोक्यात आलं काय माहिती, जेवण केलं म्हणजे सकाळी बराच वेळ झाला त्यांना, आणि एकटंच गेलं तर आणि सामान घेऊन आले. त्यांच्या चॅनलला तर तुम्ही बघितलंच असं, तर सगळं होतं तेच घेऊन आलं. पण असं उपयोगी पडतं, काय नुकसान होत नाही, वाया जात नाही, चांगलंच आहे ते. पण राधूसाठी टिकल्या छोट्या छोट्या छान दिसत होत्या बघा. तिने लावल्यात, लावली का नाही, गंध लावलाय. तर आता बॅग भरली कपड्याची, तर आम्ही निघालो जयंतीला बघा. आणि दुर्गा मावचं पण आवरलं होतं. हे जे मोबाईल घेतला होता तिच्या हातातनं मोबाईल घेतला, रडत होती म्हणून तिला काकाला घेऊन व्हिडिओ बनायची बारी आली. आता जुट्टा बांधला तिने, म्हणजे राधूने बांधला होता, तिने लबर तर काढून फेकून दिली बघा. हे हे राधुड्या वम पण आवरून तयार आहे. वमा पडशील की बाबा, खाली उतर की. आणि ह्यांनी गेला दाढी कराय, म्हणून सगळा घोटाळा झालाय. सकाळपासून इकडं तिकडं केलं आणि जायच्या टायमाला दाढी करायला गेला दुकानात तिकडं. मग आता थोडा थांबलं का, आम्ही सगळं आवरलंय बाबा, भांडे घासली, फक्त म्हणलं कपडेच अजून थोडी हडकून सुकून द्यावा, म्हणजे ह्यांनी विस्तर आल्या त्यांचं अजून कपडे दुसरे घालायचे, हे करायचं ते करायचं, म्हणून फॅन खाली वाळ्या टाकावत म्हणलं. तशी वाळल्या तर पण थोडीशी आहेत आंबटवली, जायच्या टायमाला कुलूप लावताना घरात टाकता येतं फॅन खाली सुकाय. हाय दुर्गा, हा जायचं ना आत्याकडं? हा तेवढं बरं कळतं.
मामाच्या गावाला जाऊया, मामाच्या गावाला जाऊया.
हा नाही म्हण की त्यापेक्षा नाही का जायचंय?
मामाची बायको सुधरण, रोज रोज पोरी सुधरण.
हा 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 म्हण. हा अगदी ते गाणं म्हणते.
मामाची बायको सुधरण, रोज रोज पोरी सुधरण.
पोरं तर रोज म्हणत होते जायचंय जायचंय. मी धरलंय दुर्गाला बघा पाठीमागं फ्राकेला, नाहीतर म्हणतात मोकळी सोडली काय.
गुलाबजामुन खाऊया, मामाच्या गावाला जाऊया.
नाही मोकळी नाही. ओम खाली या, पडशील इकडे बस इथं. राधू उमरात नव्हतं घेतलीच का कात घेतलीस ह्याच्या पुढं? मी चार वेळा लपू लपू ठेवते असल्या वस्तू, ह्या पोरी मुदाम आणतात ह्याच्या पुढं, दुर्गा पुढं.
नको कापते.
हाय दुर्गा, हा ताईंचा दिवस उगाच फोन झालं का, आवरलं का, सुट्टी संग जायलाच कोणी नाही, लवकर या. आतापर्यंत आम्ही गेलो असतो, आता जवळजवळ 2 वाजत आल्यात. आणि ह्यांनी नुसते दाढी करायला गेला, उन्हातानाचंच हलवतात ह्यांनी.
मामाच्या
म्हणलं होतं 10-11 वाजता निघावं, 11 वाजता निघलं तरी 12-12:30 वाजता आम्ही तिथं गेलो असतो. ह्यांनी ना गाडी लय फास्ट चालवतात, मग संग मुलं असतात, राधा, ओम, दुर्गा, तरी पण गाडी फास्ट घेतात आणि इथून तिथून हवे त्याच्यामुळं घेतात एवढे तेवढे फास्ट. मग एक तासाचा रस्ता लय झाला इथनं. आणि दमाने गेलं थोडं सावकाश तर मग 1-2 तास लागतात. लय सावकाश गेलं तर नाही का. बघू आता ह्यांनी आल्याच्या पुढं. आणि मी पण साडी घालणार होते पण ड्रेसच घातला. कारण की ही गाडीवर बसली ना मुलं राधा, ओम, दुर्गा, मग हे काय होतंय, वारं सुटतं, हवा लागते का नाही गाडीवर, गार हवा लागते. मग ही पोरं झोपतात, मग ह्यांना आवरावं लागतं, दुर्गाला मांडीवर घ्यावं लागतं, तिला नीट घ्यावं लागतं. मग त्याच्यामुळे भीती वाटते गाडीवर साडी घालायची. तशी घालते अधूनमध्ये कुठं जाताना, पण एवढे जण आहेत उन्हातान्हाचे, त्याच्यामुळं म्हणलं ह्यांना धरावं लागतं, झोपल्यावर दुर्गाला घ्यावं लागतं. मग साडी आवराव का ह्या मुलांना तर सावराव तेच कळत नाही. मग त्याच्यामुळे ड्रेसच घातला आणि तर म्हणा साडी घाला, काढली पण होती निळी साडी. म्हणलं जाऊ द्या, तिथं थोडीच कुठं अजून पाहुणं राव कोण नाही, त्याच्यामुळं म्हणलं असू द्या, नाही तर तिथं कुणी पाहुणं असतं तर मग साडीच घालून जावं लागलं असतं. आहेत आपली घरच्या घरचीच सगळी, त्याच्यामुळे म्हणलं ड्रेस घालून तिथं गेला साडी घाला. आज नाही घातली तरी काय नाही, उद्या सवासण्यात ना, मग उद्या बायकाही येणार तिथल्या शेजारच्या पाजारच्या नाही का. मग मग घालायची उद्या सकाळच्या पारी साडी. हे काय करते ग, काय बनवायला लागले अजून?
नाही.
दुर्गा इकडे माती खेळशील. आणि ह्यांचा बूट पण धुतलाय, म्हणलं वाळण तेवढा वाळण.
चित्र आहे ना तिथं.
ह्यांनी म्हणलं होतं पुसून घे, पुसून पुसून लय वेळा घेतलाय, पुसून पुसून ते घाण झाला सारा. ह्यांचा बूट पण घासलाय, कसा कसा साबणाने घासून टाकला, वाळला तिला का.
खसा खसा.
असं मी पाणी नितळायला ठेवायच्या टायमाला असं पिळलं होतं, सगळं पाणी काढलं होतं, वाळलाय तसा आणि आतमध्ये थोडा वल्लाय. आणि त्यातमध्ये ऊनच नाही इथं, ऊन आहे तिकडं, उन्हात ठेवला तर चांगलं सुकून निघन. पाणी नितळलं सगळं, बघू पायात निघन वाळून गाडीवर घातलं तसं गाडीवरच जायचं. दुर्गा गेली इकडं, कपडे पण वाळल्यात, ह्याची सायकल ठेवायची फक्त. दुर्गा मग कोण आहे, कोण आहे? पप्पा नाही, पप्पा येतात, चल चल तिकडं. रगेलपणाच करते या. तर आता असू द्या, स्वीटी संग ना तिकडं जायलाच कोणी नाही, म्हणजे गडंगण बघा. बऱ्याच जणांनी केलंय. म्हणले का मी आता माग तेच विषय काढणार होते, पण दुसरंच बोलत बसले हाय का नाही. नाही नाही सांगितलं. ताईंचा फोन आलता बघा सकाळच्या पारी, सुट्टी संग जायलाच कोणी नाही न्यायला. लय जणांचा फोन आलता, बऱ्याच जणांनी जेवण बनवलं सुट्टीसाठी, म्हणजे त्यांच्या तिकडं वस्तीवर इकडं गावात नाही का. आणि मग न्यायला कोण नाही म्हणून भावड्या तू लवकर ये असं म्हणत होत्या, म्हणजे ताई भाऊजी ह्यांना ना भावड्या म्हणतात, म्हणून मी पण म्हणायला लागले तुम्हाला सांगताना. असं द्या आता. मग त्याच्यासाठी लवकर जायचं होतं, पण ह्यांनीच उशीर केला.
आता आल्यानंतर जायचं. आणि ऊन तर लय लागतंय, ह्यांना टोप्या घालावा लागतं ना. तर बाकीचं तर सगळं आवरलंय आणि बॅग पण भरली. कुठे आहे ग? इकडलं पण सगळं आवरलेलंच आहे बघा. फक्त मला ना भांडे ना एवढी रॅकला लावायच्या म्हणजे झालं. देवपूजा पण केली सकाळी, आज गुरुवार होता. वाती विरली आणि आता ह्यांना मिठाचं शेंगदाणा भाजलं होतं. ह्यांनी म्हणलं मिठाचं शेंगदाणा भाजलं होतं, खाल्लं आणि दांडे करायला गेलं. बाकीचं इथं ठेवलं तर आता असं एवढं खाऊन खाऊन ठेवलं तर पोरांनी. बघा काय करते इथं. बॅग तर झाली भरून आणि ह्यांनी मग असे लय सामान आणलंय, कुठं अत्तर शेंट हे नाही का ठेवलंय निम्म ह्यात निम्म ह्यात. बॅग भरली. आता फक्त ह्यांचा 2-3 ड्रेस ते म्हणलं माझं मी टाकतो. त्यांना म्हणलं होतं द्या मी भरते त्यात घड्या घालून, म्हणलं नको मी आल्यावर घेतो म्हणलं. मग जे घ्यायचंय ते घेतात त्यांनी. आणि बाकीचं सामान ह्यात आहे. म्हणलं ठेवावं आपलं सगळं हे पर्समध्ये. क्लिपा चाप हे आणलंय नाही का, टिकल्याचं पाकिट हे राधूसाठी, तिच्या जोगं आहे सगळं सामान ठेवा म्हणलं नीट नाटकं. दुर्गा, अयो दुर्गा कुठे गेली? पोरगी एक ऐकत नाही. ऊन कसलं लागतंय, गाडी ऊन नाही लागत बरं का, ऊन हवा लागते त्याच्यामुळे. अयो दुर्गा इकडे इकडे, चप्पल नाही पायात, किती पाय भासतात. ए पोरे, ती हुडकती मागापासून पप्पाला. त्यांनी गेलात गाडीवर, दोनदा तीनदा रस्त्याला यायचं झालं तिचं. पप्पा पप्पा करत येते रस्त्याला हुडकते. मी पण आले बिना चप्पलीची, चप्पल पण नाही पायात. ती कशी माझी मज्जा करायला लागली. बघा की इकडं दुकानाकडं आधी आलती, म्हणजे दुकानाला चालल्याने केलं आणि ह्या बोळीत ना आलीच इकडं आले. आता इकडं पार्किंगकडं का ग बाई? हा अश्विनी ताईंचं घर रिकामच आहे, कोणी नाही आलं राहायला. यायचं होतं पण नाही तर आली, नुसतीच पूजा घालून ठेवली. कुठं निघाली नवरी बाई? नाही चाव का तुझ्या गालाला चाव. कुठं चल, कुठं चालले? चप्पल नाही पायात, दगड किती टोचत. हा काय कोणाला हुडकाय आली? काय हुडकाय आली? काय वहिनी बरोबर कोणाला जायचं खाऊ खायला? राधा हे त्यांच्या संग जाणार ह्याला. काय हुडकते, कशाचं निरीक्षण करते दुर्गा? पडचीन वाऱ्याने तोल गेला तर. हे वय पाईप नळ्या बघते.